अच्छा, MIDC कुठं जायचंय? अरे हे पाण्याची टाकी ना, तिथून राईट टर्न मार. राईट टर्न मारला की बाजूलाच आहे समोर संतोष म्हणून. हा, लेफ्ट साईडला बघत बघत जा, पहिल्याच ह्याच्यात ते प्राधिकरणचं ऑफिस आहे, त्याच्या बाजूलाच आहे. या इथे पूर्ण संपूर्ण खड्डा पडलेला आहे. या इथं इथे गाड्या पलटी होण्याची शक्यता आहे. आता 2-3 गाड्या जोरात आपटल्यात.
तलावाचे फोटो काढ.
हा.